दोन्ही बी केक कापा की.
आणि सगळ्यांनी केक चारा भाऊंना.
एक सरांनी आणलाय आणि एक मॅडमने आणलाय.
मळवडीचे माजी लोकनियुक्त सरपंच सन्माननीय बाळकृष्ण दत्तात्रय जगताप, ज्यांचं वरकुडे मळवडीला हवाहवास वाटणारं नेतृत्व, त्यांचा आज जन्मदिन 65वा दिन म्हणजे ते 65व्या वर्षात ते पदार्पण करीत आहेत आणि त्या निमित्तानं त्यांचा वाढदिवस वैद्यकीय क्षेत्रात एक नामांकित असणारे वरकुडे मळवडीचे सुपुत्र सन्माननीय डॉक्टर रामदास आटपाडकर आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्योतिताई आटपाडकर या दोघांनी आपल्या घरी सर्व मित्रांच्या समवेत भाऊंचा वाढदिवस साजरा केला. त्याबद्दल भाऊंच्या वतीनं मी त्यांचं शतश आभार व्यक्त करतो आणि हा वाढदिवसाचा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.